आईचा हात, पत्नीची साथ, जनतेचा आशीर्वाद,फडणवीसांनी बजावलं मतदानाचा हक्क. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातलं मतदान आज पार पडतंय. नागपुरातही आज मतदान आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पत्नी आणि आईसमवेत मतदानाचा हक्क बजावला. फडणवीसांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. फडणवीस आपल्या वृद्ध आईचा हात धरून मतदान केंद्रात घेऊन जाताना दिसत आहेत. आज आईसोबतच फडणवीसांचं संवेदनशील वर्तन पाहून एक मुलगा म्हणून राजकारणाच्या पलीकडचे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला पाहायला मिळाले. फडणवीसांच्या शंभरहून अधिक सभा होणार आहेत. या सर्व व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढूनही फडणवीस नागपूरला पोहोचले. त्यांनी मतदान केंद्रात जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी अमृता फडणवीसही होत्या. मतदान केंद्रात जेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या आई आल्या तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांनी त्यांचा हात धर धरला होता. आधार देत ते आईला मतदान कक्षापर्यंत घेऊन गेले. आईने मतदानाचा हक्क बजावला. यातून फडणवीसांनी पक्षासाठीची निष्ठा आणि आईसोबतचं प्रेमळ नातं या दोन्ही गोष्टींचा एकत्रित दाखल दिला अशी चर्चा सर्वत्र आहे.
मतदान करावं अशा प्रकारची सगळ्यांना मी विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो. लोकतंत्र का महोत्सव शुरू है. अभी अभी मैंने, मेरी पत्नी ने, मेरी माताजी ने, हमारे परिवार ने यहाँ वोटिंग किया है और मैं सभी जनता को अपील करता हूं कि सभी लोग वोटिंग करें, लोकतंत्र को मजबूत करें, लोकतंत्र के.